हॅलो, नमस्कार सर्वांना. मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण जे काही केमिकलचे जे प्रोडक्ट यूज करतो, केमिकलयुक्त, किंवा आपण स्किन स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जातो तरीसुद्धा आपलं जे pigmentation आहे सो ते काही बरं होत नाही. सो त्यासाठी एक खूप छान आणि बेस्ट असा ऑप्शन आहे तो म्हणजे आयुर्वेदाचा. सो आयुर्वेदिकचं तुम्हाला महत्त्व आता कळलंच असणार आहे की किती सगळं महत्त्व आहे. आणि मी मागे एक व्हिडिओ टाकला होता की सिद्धू सरांचा. सो त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या जे वाईफ आहे सो त्यांच्या वाईफला कुठल्या फोर्थ स्टेजवरून जे त्यांनी बाहेर काढलं होतं, सो तो जो व्हिडिओ होता तो पूर्ण त्यांनी अगदी डॉक्टरांच्या विरोधात जाऊन ती जी ट्रीटमेंट आहे सो ती ट्रीटमेंट केली होती आणि पूर्णपणे ती आयुर्वेदिक होती. आणि खरंच आता इथून पुढे जे काही आयुर्वेदाचं महत्त्व आहे सो ते खूपच जास्त होणार आहे आणि आपण सुद्धा ते समजून घेतलं पाहिजे. सो माझ्याकडे जे आता आहे तर ते ऑल आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत आणि ते कोणते प्रोडक्ट आहेत आणि फक्त कशासाठी आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता सध्या जो मी तुम्हाला सांगणार आहे तो फक्त pigmentationसाठीचा कॉम्बो सांगणार आहे. ज्यांना हायपर pigmentation आहे सो त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे आणि आजचे जे काही प्रोडक्ट लावणार आपण बघणार आहोत. सो मला सुद्धा pigmentation होतं, सो मला सुद्धा हायपर pigmentation होतं. सो माझं जे आहे तर ते कशा प्रकारे माझ्या स्किनमध्ये चेंज झालेलं आहे आणि किती दिवसामध्ये मला फरक पडलेला आहे सो ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे प्रोडक्ट आहेत सो स्टार आयुर्वेद कंपनीचे प्रोडक्ट आहेत आणि स्टार आयुर्वेद ही कंपनी गेली 34 वर्ष झालं मार्केटमध्ये आहे आणि खूप चांगली त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि याच्यामध्ये कुठेच कसलंच म्हणजे केमिकलचा वापर केलेला नाही. मी तुम्हाला ऑल प्रोडक्ट आता दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सो सगळ्यात पहिल्यांदा काय काय लावायचं आहे आणि मी कोणते प्रोडक्ट यूज करते ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो अजिबात वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो चला सगळ्यात पहिल्यांदा जे मी सांगते तुम्हाला की जे मी यूज करते सकाळी उठल्यानंतर. सो सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जे मी घेते ते म्हणजे हे लिवोस्टार आहे. सो लिवोस्टार जे आहे तर ते आपले जे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे सो त्याला बरं करतं. बघा, तुम्ही फक्त चेहऱ्यावरून जे काही अप्लाय करता, जे काही क्रीम लावता काहीही पॅक लावता, फेस मास्क लावता, सो त्याला काही महत्त्व नाही. परंतु आपण जेव्हा पोटातून आपली स्किन जी आहे ती पूर्ण क्लीन होते, सो आपलं जे काही डायजेशन आहे ते जेव्हा व्यवस्थित होतं तेव्हा आपली जी स्किन आहे ती सुद्धा आतून रिपेअर व्हायला चालू होते. त्यामुळे हे लिव्होस्टार आहे आणि हे लिव्होस्टार मी गेले 2 महिने घेत आहे हे लिव्होस्टार आणि बऱ्यापैकी मी तुम्हाला दाखवते. हे लिव्होस्टार माझं संपत आलेलं आहे, आता थोडंसंच राहिलं आहे. सो खूप छान मला याचा फरक पडला आहे, कारण की मला सुद्धा खूप जास्त ॲसिडिटी होती आणि ॲसिडिटी असल्यामुळेच जे काही आपल्या फेसवरती मला हायपर pigmentation होतं, त्याचबरोबर डोळ्याखाली जे काही अंडर आय होते सो ते सुद्धा खूप जास्त होतं. सो मी असं म्हणत नाही आहे की माझे अंडर आय जे आहे ते पूर्ण कमी झाले आहेत, परंतु मला स्वतःला तरी ते 80% तरी मला बरं झालेलं दिसते. सो हे झालं सगळ्यात पहिल्यांदा मी वापरते ते प्रॉडक्ट. त्याच्यानंतर जे प्रॉडक्ट यूज करायचं आहे ते आहे फेसवॉश. सो फेसवॉशमध्ये सुद्धा ना इथे 2 प्रकार आहेत. आता 2 कशासाठी, हे जे नॉर्मल स्किनसाठी आहे, जे नीम तुलसी फेसवॉश आहे, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, आयुर्वेदिक आहे. याच्यामध्ये नीम आहे, तुलसी आहे, हळद आहे, लेमन आहे, ॲलोवेरा जेल आहे, कुकंबर आहे, तुलसी आहे, जोजोबा सीड्स आहे आणि ग्रीन टी ऑइल आहे याच्यामध्ये. आणि हे जे आहे ते पूर्ण रोज आपले जे रोज पेटल्स असतात, जे गुलाबाच्या पाकळ्या असतात, सो त्याच्याने बनलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये सुद्धा सँडलवूड आहे, त्याचबरोबर याच्यात कुमकुमादी आहे, शिया बटर आहे, त्याच्याबरोबर इसेन्शियल ऑइल आहे, सो कॅरेट सीड्ससुद्धा आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा खूप छान असं आहे. सो हे नॉर्मल स्किनसाठी हे मी यूज करते. माझे नॉर्मल स्किन आहे त्यामुळे मी हे फेसवॉश यूज करते. आणि ज्यांची स्किन ही खूप जास्त अशी ऑइली आहे सो त्यांच्यासाठी हा फेसवॉश खूप छान आहे. सो मी बऱ्याच जणांना हा रेकमेंड केलेला आहे ऑइली स्किनवाल्यांसाठी, याच्याने खूप छान रिझल्ट आहे त्यांना आणि मी स्वतः हा फेसवॉश यूज करते. सो त्यानंतर आपल्याला जे यूज करायचं आहे ते म्हणजे सनस्क्रीन. आता सनस्क्रीन तुम्ही उन्हामध्ये जा किंवा तुम्ही अगदी स्वयंपाकसुद्धा करायला जाता, घरामध्ये सुद्धा सनस्क्रीन हे आपल्याला 2 टाइम्स तरी यूज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला असं वाटतं की आपण फक्त बाहेर पडतानाच सनस्क्रीन लावायचं आहे, बट नो, आपल्याला घरी असताना सुद्धा सनस्क्रीन यूज करायचं आहे. त्यामुळे हे सनस्क्रीन खूप छान आहे आणि हे जे सनस्क्रीन आहे ते SPF 40 आहे. सो हे एक मी लावते. त्याच्यानंतर जे मी यूज करते ते आहे हे 24 कॅरेट गोल्ड क्रीम आहे. सो हे आपण फक्त हे लावलं, आधी मी हे लावते, सनस्क्रीन लावते आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते मी गोल्ड क्रीम लावते आणि त्यानंतर आपण तुम्ही जो काही कॉम्पॅक्ट यूज करता तो यूज करा. आणि कॉम्पॅक्टवरून मला आठवलं की अजून एक खूप म्हणजे आनंदाची बातमी आहे की जानेवारीमध्ये पूर्ण lipstick, compact, all product launch होणार आहेत. सो तेव्हा पुन्हा एकदा मग मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेनच की नेमके कोणते न्यू प्रोडक्ट लॉन्च झालेले आहेत ते. सो हे मी लावते आणि मग आपण घराबाहेर पडू शकतो, म्हणजे आपल्याला इतर जास्त प्रोडक्ट लावायची काहीही गरज पडणार नाही. सो आत्तासुद्धा मी फक्त ही क्रीम लावलेली आहे. तुम्ही बघू शकता काहीही मेकअप लावलेला नाही आहे मी माझ्या स्किनवरती. त्यामुळे म्हणजे हा मला खूप आवडला पर्सनली, मला ही जी गोल्ड क्रीम आहे ती खूप आवडली. आणि त्याच्यानंतर मी जे घेते ते आहे स्किनो केअर कॅप्सूल. सो या ज्या कॅप्सूल आहेत तर त्या घेणं म्हणजे कंपल्सरी नाही आहे, परंतु मला लवकर रिझल्ट हवा होता त्यामुळे मी घेतले आहे. सो या ज्या कॅप्सूल आहे ते आपल्याला दुपारी जेवणानंतर वगैरे घ्यायचे किंवा तुम्ही उपाशी पोटी पण घेऊ शकता. सो मला सकाळी लवकर मी हे लिव्होस्टार घेते, त्यामुळे मी नंतर दुपारीच या ज्या टॅबलेट्स आहेत तर त्या टॅबलेट्स घेत असते. हे झालं आपलं दिवसाचं रुटीन. फेसवॉश आपल्याला किमान 3 वेळा तरी फेसवॉश करायचा आहे, जेणेकरून आपली स्किन जी आहे तर ती व्यवस्थित क्लीन राहील. आता रात्री झोपताना आपल्याला काय लावायचं आहे? सो रात्री झोपताना जे आहे तर हे आहे एक खूप सगळं असं काय बोलतो मॅजिक, एकदम मॅजिक प्रोडक्ट आहे हे. सो हे दिसते तर याच्यात काय आहे मी दाखवते. सो याच्यामध्ये आहे ही ॲटिट्यूड, याचं नावच ॲटिट्यूड आहे. बघा याला किती ॲटिट्यूड असेल ते. सो हे ॲटिट्यूड फेस ऑइल आहे. माझं बघा पूर्ण संपत आलेलं आहे, तेव्हा माझ्या स्किनमध्ये फरक पडलाय आणि ही पूर्ण इथंपर्यंत बॉटल भरलेली होती. खूप दिवसापासून मला व्हिडिओ बनवायचा होता, पण मी का बनवला नाही, कारण की माझ्या स्किनमध्ये मला स्वतःला जेव्हा फरक जाणवेल सो त्याच वेळी मी व्हिडिओ बनवणार असं मी सांगितलं होतं. सो आता हे जे प्रोडक्ट आहेत माझं हे पूर्ण आता संपत आलं आहे, म्हणजे एक अजून एक मला वाटतं एक आठवडा जाईल मला, कारण की हे आपल्याला फक्त एक असा ड्रॉप्स घ्यायचा आहे याच्यामध्ये. हे बघा हा ड्रॉप्स आहे, हे ड्रॉप्स घ्यायचे आहेत अशा प्रकारे आपल्या हातावरती घ्यायचे आहेत, आपल्या पामवरती घ्यायचे आणि पूर्ण हे करायचे आणि मग तुम्ही लावू शकता. पण मी काय की तो ड्रॉप्स असा इथे टाकते आणि व्यवस्थित मालिश करून घेते आणि मग आपल्याला रात्री झोपायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर पुन्हा फेसवॉशने क्लीन करायचं आहे. सो हे झालं, हे डेली आपण जे काही प्रोडक्ट वापरतो सो ते प्रोडक्ट आहेत. आता आठवड्यातून एकदा आपल्याला काय लावायचं आहे आणि काय करायचं आहे. सो आठवड्यातून एकदा मी हे ऑरेंज स्क्रबर लावलेलं आहे. ऑरेंज स्क्रबर खूप छान आहे. तो स्क्रब केल्याने आपले जे ओपन पोर्स असतात तर ते व्यवस्थित त्याच्यामध्ये जी डर्ट गेलेली असते, जी घाण गेलेली असते ती व्यवस्थित निघून जाते. त्यामुळे आपण हे ऑरेंज स्क्रबर जे आहे तर ते यूज करायचं आहे. आणि त्यानंतर इथे ना काही पॅक आहेत. सो सध्या मी हा पॅक यूज करते टर्मरिक आणि मुलतानीचा. आणि त्याचबरोबर इथे फक्त मुलतानीचा पण फेस पॅक आहे आणि हा सँडलचा. सो असे 3 फेस पॅक आहेत, पण मी माझ्यासाठी सध्या हा यूज करते. माझ्या स्किनला हा सूट होतोय, त्यामुळे मग मी हे केलं. मी हे दोन अजून वापरून पाहिलेले नाहीत. मला तो आवडला, टर्मरिक मला लावायचं होतं, त्यामुळे मग मी तोच घेतला. सो हे जे प्रोडक्ट आहे, सो हे फक्त आठवड्यातून एकदा, म्हणजे मी संडेला लावते हे प्रोडक्ट. आणि बाकीचे जे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवलेले आहेत, सो हे इतके जे प्रोडक्ट आहेत, हे जे प्रोडक्ट आहेत, सो हे प्रोडक्ट मी डेली यूज करते. त्यामुळे माझ्या स्किनमध्ये खूप जास्त फरक पडला आहे. म्हणजे 100% म्हणण्यापेक्षा 80 to 90% तरी फरक पडलेला आहे. 10% अजून बाकी आहे. सो 10% तर तो नक्कीच होणारच आहे, 10% सुद्धा, अशी मला खात्री आहे. आणि pigmentationचा सर्वांना खूप म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम येतो, कारण की बघा आज आपण कुठेही मार्केटमध्ये गेलो, कुठे बाहेर गेलो, सो त्याच्यामध्ये ना जवळजवळ 80% तरी लोकांना pigmentation, हायपर pigmentation असतंच असतं. सो ॲसिडिटी असते, ॲसिडिटी आली की तिथे पोटाचे विकार आले आणि मग त्याच्यानंतर हे बाकीचे स्किनचे प्रॉब्लेम तर येतच असतात. सो त्यामुळे तुम्हाला जर हे जर प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील, हे स्किन रिलेटेड जे काही प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर मी खाली तुम्हाला एक लिंक देते, व्हॉट्सअपची लिंक आहे. त्या व्हॉट्सअपच्या लिंकवरती तुम्ही जाऊन तिथे क्लिक करा आणि तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअपमध्ये याल आणि तिथे तुम्ही हे जे कॉम्बो आहे सो त्या कॉम्बोची तुम्ही प्राईज विचारू शकता. सो मी तिथे तुम्हाला प्राईज सांगेल. आणि प्राईज इतकं जास्त काही कॉस्टली नाही आहेत हे प्रोडक्ट, आयुर्वेदिक आहेत, त्यामुळे याचा साईड इफेक्ट नाही आहे ॲक्च्युली. किंवा हां, पण मी एक सांगते, मी जेव्हा ॲटिट्यूड ऑइल लावायला सुरुवात केली होती, सो मला एक 3 दिवस असे पिंपल्स आले होते, म्हणजे छोटे छोटे असे दाणे दाणे फोड्या आल्या होत्या. सो पण मी काय केलं की मी डॉक्टरांना विचारलं, आमचे आयुर्वेदिक जे डॉक्टर आहेत, सो त्यांना मी विचारलं की हे असं का होते म्हणून. सो त्यांनी असं सांगितलं की तुमच्या बॉडीमध्ये जी हीट आहे, तुमच्या शरीरामध्ये जी हीट आहे तर ती बाहेर पडते ह्या पिंपल्सच्या स्वरूपात. सो त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका आणि प्रोडक्ट यूज करायचं तुम्ही थांबवू नका, तर तुम्ही प्रोडक्ट रेग्युलर यूज करा जेणेकरून तुम्हाला याचा फरक पडेल. आणि मग तसंच मी केलं, कारण की काही जण ना थोड्याशा फोड्या आल्या की लगेच बंद करतात. सो असं अजिबात करू नका, कंटिन्यू लावा. कंटिन्यू लावल्यानंतर ऑब्वियसली आपल्याला फरक पडणारच आहे. कुठल्याही प्रॉडक्टमध्ये आपण जर कन्सिस्टन्सी ठेवली तर ते योग्य राहील. आणि आयुर्वेदिकचा असा नियम आहे आयुर्वेदाचा की तुम्ही कुठलंही प्रॉडक्ट काहीही तुम्ही करत असाल तर ते किमान तुम्हाला 3 महिने तरी कंटिन्यू करायचे, जेणेकरून तुम्हाला तो फरक जाणवेल. सो होपसो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि नक्कीच मी इथे मोबाईल नंबरसुद्धा देते, व्हॉट्सअपची लिंक देते आणि सगळे जे डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर मी तुम्हाला देईनच तुम्ही व्हॉट्सअप केल्यानंतर. सो चलो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.